मतदान पार पडल्यानंतर मोहोळ मतदारसंघातील स्ट्रॉंग रूममध्ये संशयास्पदरित्या आढळलेल्या लोकांवर कोणती कारवाई करण्यात आली याची माहिती देण्याची मागणी अपक्ष उमेदवार अमोल बंगाळे यांनी केली आहे.
मोहोळ विधानसभा मतदारसंघात 20 नोव्हेंबर रोजी मतदान पार पडल्यानंतर मध्यरात्री स्ट्रॉंग रूम परिसरात 14 मोबाईलसह संशयास्पदरित्या सापडलेल्या उत्तर प्रदेशच्या लोकांवर काय कारवाई केली या संदर्भात प्रशासनानं माहिती द्यावी अशी मागणी या मतदारसंघातील अपक्ष उमेदवार अमोल बंगाळे यांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
जरांगेदादा पाटलांचा आशीर्वाद घेऊन आपण अपक्ष इलेक्शन लढवले. 20 तारखेला ज्यावेळेस मतदान झालं, स्ट्रॉंग रूमच्या बाहेर एक अर्धा एक किलोमीटरच्या अंतरावर माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर यांनी 2-3 मुलांना एक 14 मोबाईल सहित रात्री 3 वाजता तिथं पकडलं. ते पॅडवर वगैरे हातून ते काय काय करत बसले होते. मग त्याच्यानंतर सकाळी आम्हाला ती बातमी कळली की असं असं युपीचे 2-3 मुलं आहेत आणि त्यांच्याकडे 14 मोबाईल आणि मतमोजणी दिवशी 14 टेबल असतात आणि 14 मोबाईल सापडले, असं त्यांचा व्हिडिओ मी बघितला. आणि सकाळी मी PIला फोन लावला की साहेब असा असा आत्ता व्हिडिओ बघितला तर तो प्रकार काय आहे? PI म्हणले ते चौकशी चालू आहे, काय भाऊ आम्ही ते युपीच्या आहेत का रिलायन्सच्या आहेत काय, आम्ही चौकशी करायला लागलो. तर त्याच्यानंतर काय मग आम्ही पण या इलेक्शनच्या पळापळीत आम्ही काय लक्ष दिलं नाही. पण परवा जेव्हा एक प्रेस कॉन्फरन्स झाली जयंत पाटील साहेबांची, ते त्यांनी सांगितलं की त्या जे आरोपी सापडले गेले होते त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही, काय कारवाई झाली नाही किंवा काय प्रकार झाला नाही. मग नंतर आम्ही त्या प्रकरणाची शहानिशा करण्यासाठी आता मी SPला आणि कलेक्टर साहेबाला निवेदन द्यालोय, अर्ज द्यालोय की जी मुलं सापडली होती त्या मुलांकडे 14 मोबाईल सापडले गेले, बिन नंबर प्लेटच्या गाड्या सापडल्या गेल्या, तर त्याच्यावर कारवाई काय झाली? त्या किंवा कुठल्या राजकीय दबावापोटी ते प्रकरण दाबलं गेलं का, थांबलं गेलं का, त्या लोकांवर गुन्हे दाखल झाले का, त्यांना सोडून देण्यात आलं? त्याच्यानंतर 20 तारखेनंतर त्यांच्यावर कारवाई काय झाली हे आम्हाला नमूद करावे यासाठी आपण ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आहे.
दिनांक 20 नोव्हेंबर रोजी स्ट्रॉंग रूम परिसरात 14 मोबाईलसह सापडलेल्या लोकांना माजी नगराध्यक्ष रमेश बारसकर यांनी पकडलं होतं. बारसकर यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी त्यांना मोहोळ पोलीस स्टेशनला नेलं. त्यानंतर यावर कोणतीही कारवाई न करता पोलिसांनी त्या लोकांना सोडून दिलं. याबाबत काय कारवाई केली याची सखोल चौकशी होऊन प्रशासनानं अहवाल सादर करावा व त्याची प्रत मला मिळावी. या प्रकरणाची सखोल चौकशी न झाल्यास लोकशाही मार्गानं आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी अमोल बंगाळे यांनी दिला आहे.